पिंपळगाव माळवीला अहिल्यादेवी होळकर यांचा स्टॅच्यू ऑफ युनिटी सारखा भव्य पुतळा उभारणार अशी घोषणा आमदार संग्राम जगताप यांनी धनगर समाजाच्या वधूवर मेळाव्यात केली आहे. नगरचे नाव अहिल्यानगर झाल्यापासून शहराची दैना हटली असून ही पावनभूमी आता पुण्यभूमी झाली आहे. शहराच्या नामांतरानंतर शहराच्या सर्वांगीण प्रगतीलाही वेग आलाय. त्यामुळे शहराच्या जवळपास पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे भव्य स्मारक व्हावे यासाठी शहराजवळ असलेल्या पिंपळगाव माळवी परिसरातील महापालिकेच्या सहाशे एकर जागेत पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचा स्टॅच्यू ऑफ युनिटी युनिटीच्या धर्तीवर भव्य पुतळा उभारण्यात येणार आहे, अशी घोषणा नगर शहराचे राष्ट्रवादी अजितदादा गटाचे आमदार संग्राम जगताप यांनी रविवारी येथे केली. सावेडीच्या निर्मलनगर परिसरात गंगा लॉन्समध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर धनगर समाज सेवा संघाच्या पुढाकाराने आयोजित दहाव्या वधूवर परिचय मेळावा व गुणवंत सन्मान कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे तेरावे वंशज श्रीमंत भूषणसिंह राजे होळकर यांच्यासह नगर मनपाचे नवे नगरसेवक संपत बारसकर, कुमार कुमारसिंह वाकळे, डॉक्टर सागर बोर्डे, महेश तवले, नगरसेविका शारदाताई ढवण, दीपालीताई बारसकर, संध्याताई पवार, डॉक्टर नामदेव पंडित, संतोष गावडे, बापूसाहेब वाहुवळ, विनोद पाचारणे, अक्षय भांड, धनगर समाज सेवा संघाचे अध्यक्ष राजेंद्र तागड, सचिव विनायक नजन, सूर्यकांत तागड, उद्योजक राजेंद्र पाचे, पत्रकार निशांत दातीर, हरिभक्त परायण शिवप्रसाद महाराज पंडित, सुरेशानंद महाराज शास्त्री उपस्थित होते. यावेळी बोलताना भूषणसिंह राजे यांनी अहिल्यानगर नाव असलेल्या जिल्ह्यात अहिल्यादेवींचा पुतळा नसल्याची खंत व्यक्त केली होती. त्या अनुषंगाने बोलताना आमदार जगताप म्हणाले, महापुरुषांचे पुतळे नेहमीच प्रेरणादायी असतात, परंतु पुतळा घडवण्यासाठी काही मार्गदर्शक तत्त्वे आहेत. त्यामुळे अडथळ्यांची शर्यत पार पडावी लागते. मात्र असे असले तरी दोन हजार चोवीसमध्ये नगर शहराचे नाव अहिल्यानगर झाल्यापासून शहराची दलिंद्री व दैना हटली आहे. शहराच्या प्रगतीला वेग आला आहे. ही पूर्वी वा ही पूर्वीपासून पावनभूमी आहे. मात्र पुण्यश्लोक पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या नावातील पुण्यशब्द पुढे आल्याने आता ही पुण्य पावनभूमी झाली आहे. ही ओळख अधिक प्रभावी व्हावी म्हणून नगर शहर जवळ असलेल्या पिंपळगाव माळवी या गावाच्या परिसरातील महापालिकेच्या मालकीच्या सहाशे एकर जागेत पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा भव्य पुतळा उभारला जाणार आहे. गुजरातमधील सरदार वल्लभभाई पटेल यांच्या स्टॅच्यू ऑफ युनिटी या पुतळ्याच्या धर्तीवर अहिल्यादेवींचा भव्य पुतळा स्मारक येथे असेल. पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी या प्रकल्पासंदर्भात मुख्यमंत्री devendra फडणवीस यांच्याशी चर्चा केली आहे. त्यांचीही त्याला संमती आहे व त्या दृष्टीने आम्हीही पाठपुरावा करत आहोत. समाजानेही यासाठी पुरवठा समाजानेही यासाठी पाठपुरावा करावा असे आवाहन आमदार संग्राम जगताप यांनी केले. हा पुतळा सुरत ते चेन्नई म्हणजेच उत्तर भारत व दक्षिण भारत जोडणाऱ्या रस्त्यावर असेल, त्यामुळे देशभरातील जनतेला तो पाहता येईल. तसेच नगर शहरावरून विमान नगर शहरावरून विमानातून जाणाऱ्यांनाही त्या पुतळ्याची भव्यता दिसेल असा विश्वास व्यक्त करून ते पुढे म्हणाले की नुकत्याच झालेल्या महापालिका निवडणुकीच्या प्रचारानिमित्त मुख्यमंत्री फडणवीस नगरला आले असताना पुण्यश्लोक अहिल्यादेवींची राजधानी महेश्वर या शहरासारखा विकास अहिल्यादेवी यांचे नाव असलेल्या नगर शहर जिल्ह्याचा करण्याचा मनोदय त्यांनी जाहीर केलाय. त्यामुळे त्या अंतर्गत पुतळा उभारणी व शहर विकासाचे नियोजन आम्ही करत आहोत, तसेही त्यांनी आवर्जून स्पष्ट केले. अहिल्यादेवींचे इंदोर गाव मागील सात आठ वर्षांपासून स्वच्छ भारत मोहिमेत देशात प्रथम येत आहे. तोच आदर्श आम्ही अहिल्यानगर शहर स्वच्छ शहर करण्यासाठी ठेवला आहे व त्या अंतर्गत शहरात रोज विशेष स्वच्छता मोहीम राबवली जाते असेही त्यांनी सांगितले. यावेळी भूषणसिंहराजे होळकर यांनीही मार्गदर्शन केले. देशाचा व समाजाचा विकास हवा असेल तर प्रत्येक समाजाने जात पोट जातीत अडकणे सोडले पाहिजे आणि फक्त हिंदू धर्म जपला पाहिजे व वाढवला पाहिजे असे आवाहन त्यांनी केले. काशीमधील अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेला मणिकर्णिका घाट व त्यावरील छोटी मंदिरे उद्ध्वस्त झाल्याबद्दल त्यांनी खंत व्यक्त केली आहे. विकास म्हणजे ऐतिहासिक वारसा व संस्कृतीचा विध्वंस नव्हे, त्यामुळे हा वारसा जपला पाहिजे व तो अतिक्रमण मुक्तही केला पाहिजे असे आवाहन त्यांनी केले. धनगर समाजाच्या आरक्षणासाठी जालना येथील दीपक बोऱ्हाडे यांचे एकवीस जानेवारीला मुंबईत होणारे उपोषण आंदोलन यशस्वी होण्यासाठी त्यात सहभाग घेण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले. वधूवर मेळाव्याचे स्वागत शरद दलपे यांनी केले. सेवा संघाचे अध्यक्ष राजेंद्र तागड यांनी प्रास्ताविक केले. नजन सर यांनी मेळाव्याचा हेतू स्पष्ट केला. यावेळी स्मरणिका प्रकाशन करण्यात आले. तसेच शालेय व क्रीडा स्पर्धेतील गुणवंतांचा सन्मान करण्यात आला. सूर्यकांत तागड यांनी आभार मानले. या कार्यक्रमासाठी विनायक नजन, ज्ञानदेव घोडके, नानासाहेब देशमुख, ज्ञानेश्वर भिसे, अनिल शिंदे, अनिल ढवण, विजय शिपनकर, ज्ञानेश्वरी ढवण, राजू नजन आदींनी परिश्रम घेतले.
बदलाय नाव कशाला बदलायचं? कारण तो पुढच्या पिढीला विचार द्यायचा आहे, पुढच्या पिढीला वारसा द्यायचा आहे. हा वारसा जोपर्यंत आपण देत नाही, वारसा म्हणजे काय असतो? कुठली खुर्ची नाहीये. आज जसं पूर्वी आपण म्हटलं जायचं एखादा राजा झाला त्याचे वंशज बसायचे, आता तशी परिस्थिती नाही. हा वारसा विचारांचा असतो आणि तो खरा वारसा जोपासायचं काम अहिल्यादेवींचा आपल्या सर्वांना करायचंय. एकट्या कोणाची मक्तेदारी नाही. वारशाने पूर्वीच्या काळात मिळत होतं, जोपर्यंत लोकशाही नव्हती तोपर्यंत मिळत होतं, पण आता विचारांचा वारसा मिळतो आणि तो विचारांचा वारसा आपल्या कोणालाही मिळू शकतो. जो विचाराची ज्योत, विचाराची पताका पुढे घेऊन जाईल त्याला तो मिळतो. आणि ते या maharashtra च्या भूमीमध्ये सर्वात प्रथम कोणी केला असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचाराचा वारसा जर सर्वात पहिले कोणी उभा केला असेल तर तो हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंनी तो शिवाजी महाराजांचा विचाराचा वारसा पुढे घेऊन गेले. आणि मग त्याच्या नावानं आज सगळे लोक पुढे आले. आज तोच वारसा छत्रपती शिवाजी महाराजांचा असन, धर्मवीर संभाजी महाराजांचा असन, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा असन, पुण्यश्लोक या सगळ्या लोकांचा आपल्या पुढे घेऊन जाण्याकरता आपल्याला प्रा-, प्रामाणिकपणानं काम करायचं. नाहीतर अनेक ठिकाणी आपण पाहतो, आता आमच्याकडे तुम्ही पुतळ्याचं सांगितलं, पुतळ्याच्या बाबतीमध्ये सांगायचं तर आमच्याकडं एक पुतळा बसवायला तुम्हाला सांगतो, दोन हजार सात मध्ये आमच्याकडे ठराव झाला होता, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसवायचा. तो आता तुम्हाला सांगतो आम्ही त्याचा म्हणजे महानगरपालिका आचारसंहिता लागल्यानंतर त्याचं उद्घाटन झालं. म्हणजे दोन हजार सात नंतर दोन हजार पंचवीस तुम्हाला सांगतो ते उजाडली. म्हणजे पूर्वी पुतळे बसायला फार परवानग्या लागत नव्हत्या, डायरेक्ट तिथलची ग्रामपंचायत असेल, ग्रामपंचायत ठराव झाला म्हणजे पुतळा बसला, नगरपालिका असेल नगरपालिकेचा ठराव झाला म्हणजे पुतळा बसवला जायचा, जिल्हा परिषद असेल जिल्हा परिषदेच्या स्तरावरती निर्णय झाला ते पुतळा बसवला जायचा, महापालिका असेल महापालिकेने ठराव केला ते झालं. पण आता तशी परिस्थिती नाही. मागच्या काळामध्ये काही वर्षांपूर्वी हा सुप्रीम कोर्टाने काही गाईडलाईन आखून दिल्या की पुतळा किती उंचीचा असला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जर असेल तर त्याची उंची असेल, त्या हात बोट बोट असेल, हात असा असेल तर त्याचं किती असलं पाहिजे, हे सगळं गाईडलाईन ठरवून दिल्या. आणि म्हणून ह्या सगळ्या पुतळ्यांच्या बाबतीमध्ये देखील अनेक म्हणजे अडथळ्याच्या शर्यती पार करत करत एक एक पुतळ्याची निर्मिती व्हायला लागलेली आहे. त्यामुळे आता या सगळ्या निर्णयांचं लक्षात घेता दोन हजार चोवीस मध्ये दोन हजार चोवीसचं वर्ष आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे, किंबहुना maharashtra दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण की ज्या maharashtraमध्ये इथं अनेक वर्ष काही जिल्ह्यांच्या बाबतीमध्ये लोकांच्या मनात भावना होती, लोकांच्या मागण्या देखील होत्या की ती जिल्ह्यांची नावं बदलली पाहिजे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं इकडं कर्नाटकच्या बॉर्डरवरती असणारं धाराशिव झालं, इकडं मराठवाड्याचा प्रवेशद्वार म्हणजे संभाजीनगर झालं आणि आपल्या पश्चिम maharashtraतलं अहिल्यानगर, म्हणजे तीन जिल्ह्यांचे नावं ही बदलली गेली. आणि बदलल्यानंतर कुठेतरी आपण पाहतो की दोन हजार चोवीस वर्षामध्ये बदलले. त्यामुळे आपल्या समाजाच्या दृष्टिकोनातून दोन हजार चोवीस हे अत्यंत महत्त्वाचं वर्ष आहे. काही वेळा आपण म्हणतो की नाव बदलल्यानंतर दलिंद्री जाते, तसं आमचा अनुभव तसा आहे की नाव बदललं आणि तुम्हाला सांगतो दलिंद्री आली. म्हणजे दलिंद्री म्हणजे कोणाची? या भूमीची आली. नावामध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो बऱ्याच गोष्टी दडल्या होत्या, हे आम्हाला अहिल्यानगर झाल्यानंतर आम्हाला कळालं की आमच्याकडे जो वेग पाहिजे होता तो आम्ही करत होतो प्रयत्न, सुरूही होतं, गाडी बंद नव्हती, पण जसं नाव बदललं तुम्हाला सांगतो ती दैना गेली. आणि आज कुठेतरी जसं नावात पुण्य नाव आहे, काय पुण्यश्लोक अहिल्यादेवी, तसं ही पावनभूमी पुण्य झाली आता हे नाव बदलल्यानंतर. आणि त्यामुळं जसं नावाची घोषणा झाली, सरकारचं गॅजेट निघालं, म्हणजे कारण ठराव कॅबिनेटने केला राज्याच्या आणि त्याला केंद्राच्या कॅबिनेटची मान्यता लागते. तर म्हणून हा प्रस्ताव राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेटने केल्यानंतर ज्यावेळेला देशाच्या कॅबिनेटकडे गेला तिथून मान्यता आल्यानंतर हे सगळं गॅजेट निघालं. आणि निघाल्यानंतर पहिले तुम्हाला सांगतो की आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वात पहिली पालकमंत्री त्यावेळेसही निवडणुकीच्या अगोदर पालकमंत्री हेच होते जे आज आहेत, vikhe पाटलांनी घोषणा केली की आपल्याकडं पुतळा नाही तर जसं स्टॅच्यू ऑफ युनिटीमध्ये, जसं गुजरातमध्ये जो आपल्याला पुतळा पाहायला मिळतो स्टॅच्यू ऑफ युनिटीचा, तशाच प्रकारचा पुतळा आपल्याला अहिल्यादेवी होळकरांचा आपल्याला अहिल्यानगरच्या भूमीत बसवायचा आणि त्याच्याकरता त्यांनी घोषणा देखील केली आहे. मुख्यमंत्री महोदयांकडे त्यांनी मागणी सुद्धा केलेली आहे की तसं एक स्टॅच्यू ऑफ युनिटी सारखं एक मोठं सरदार वल्लभभाई पटेलांचं एक जसं आपल्याला स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या नावाने पाहायला मिळतं, तर तशा प्रकारे त्यांनी घोषणा देखील केली. त्याचा पाठपुरावा सुरू आहे. काय होतं, पुतळा छोटा बसवला की तो विषय संपून जाईल, मग ते जे स्वप्न आहे ते अपूर्ण आहे. त्यामुळे आपल्याला कुठेतरी त्या दृष्टिकोनातून वाटचाल करायची म्हणून तो प्रयत्न आमचा सुरू आहे. त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांकडे त्यांचंही बोलणं सुरू आहे की कशा पद्धतीने करायचा, आणि तो प्रयत्न आमचा सर्वांचा आहे आणि त्या प्रयत्नानेच आपल्याला वाटचाल करण्याकरता आमचा प्रयत्न सुरू आहे. त्याची जागा देखील सांगतो की तो महानगरपालिकेचं जे सहाशे एकर क्षेत्र आहे पिंपळगाव माळवी तलावाचं, तर त्या परिसरामध्ये पालकमंत्री महोदयांचा प्रयत्न आहे की तिथं आपल्याला त्याची मान्यता आणायची. स्टॅच्यू ऑफ युनिटी सारखा मोठा एक पुतळा जो म्हणजे विमान जेव्हा जात असतील इकडे संभाजीनगरवरून इकडे मुंबईच्या दिशेनं, पुणे दिशेनं, तर त्यावेळेस तो पुतळा दिसल असा एक मोठा पुतळा, मोठा स्मारक हे आपल्याला निर्माण करण्याचा प्रयत्न. म्हणजे ज्या वेळेला लोक दक्षिण भारतातनं उत्तर भारतात, उत्तर भारतात दक्षिण भारतात जातात तर ते अहिल्यानगरमधून जातात. आता तो जो गुजरात सुरत मार्ग आहे, सुरतवरनं इकडं खाली कन्याकुमारीपर्यंत जाणारा, तो सुद्धा मार्ग या वांबोरीच्या भागात जातो. त्याच्यामुळे त्यांनी त्या जागेची निवड केली. पण तो फक्त शहरापुरता मर्यादित नसणार आहे, तो उत्तर भारतापासून तर आपल्या दक्षिण भारतापर्यंत जो रस्ता जातो तर त्या रस्त्यावरती तो बसण्याचा निर्णय घेतला. म्हणजे जो भाविक आपल्या देशातून जगातून shirdi ला येतो, शनिशिंगणापूरला येतो, तर तो भाविक या ठिकाणी आपल्या पर्यटनाच्या दृष्टिकोनातून या अहिल्यादेवींच्या स्मारकापर्यंत आला पाहिजे, असं एक चांगलं नियोजन हे त्यावेळेला झालेलं आहे. त्यामुळे याच्यामध्ये आपल्या त्या दृष्टिकोनातून प्रयत्न आणि पाठपुरावा करणं आवश्यक पुढच्या काळात राहणार आहे आणि तो आपण निश्चित रूपाने शासन दरबारी करू ही खात्री आपल्याला देतो. आज जसं होळकर साहेबांनी सांगितलं की आता आम्ही लोक तुम्हाला सांगतो जातपात मानत नाही, आम्ही फक्त आणि फक्त काय मानतो, धर्म मानतो, आणि तो धर्म आहे हिंदू धर्म. त्याच्यामुळं या सगळ्या बाबतीमध्ये आज जरी आपला हा जो काही वधूवर परिचय मेळावा असला त्याला शुभेच्छा आहेत.
बोलणार नाही, एक दोनच मिनिटं मला या विषयावर बोलायचं आहे. कारण वधूवर मेळावे होत असताना, आपण मॉडर्नाइज होत असताना, देशाची वाटचाल जगातल्या काही टॉप देशांमध्ये होत असताना आज सुद्धा आपण शाखा, पोट शाखा, पोट जाती याच्यामध्ये विभागलेलो आहोत. त्यामुळे वधूवर मेळावा होत असताना आपल्याला या गोष्टीचं चिंतन केलं पाहिजे की आपल्याला जर प्रगती करायची असेल तर या विषयाच्या पलीकडे आपण गेलं पाहिजे. आणि नेहमीच आपण होळकर घराण्याकडून याचा ज्या वेळेला प्रत्येक गोष्टीचा आदर्श घेत असतो, तुम्हाला मला इथं सांगू इच्छितो की आजपासून मागच्या पन्नास, शंभर, दीडशे वर्षांमध्ये होळकर कुटुंबात अनेक विवाह झाले. त्या विवाहांमध्ये खुटेकर, शेगर, हटकर असा कुठलाही भेदभाव केला नाही. माझ्या स्वतःच्या वडिलांच्या आत्या या राजे पांढरे घराण्यात दिलेल्या आहेत बडोद्याला. तसेच तागड घराण्याबरोबर आमचे संबंध आहेत. माझ्या पणजी तागड घराण्यातून आहेत. गावडे कुटुंब इथं वैभव आहेत ढवळपुरीचे. गावडे घराण्यातून एक मुलगी इंदोरला दिलेली चंद्रावती मासाहेब. त्याचबरोबर छत्रपती शाहू महाराजांच्या पुढाकाराने आणि इंदोरच्या तुकोजीराव महाराजांच्या पुढाकाराने शंकराचार्यांच्या उपस्थितीमध्ये असं ठरलं की धनगर आणि मराठा हे काही वेगळे समाज नाही आहेत. हे दोन्ही समाज पूर्वापार स्वराज्याची सेवा करत आलेले आहेत, स्वराज्यासाठी तलवार गाजवलेली आहे. त्यामुळे हे दोन समाज वेगळे नसून एकच आहेत. आणि त्यावेळेला शाहू महाराज आणि तुकोजीराव महाराज होळकर यांच्या पुढाकाराने धनगर मराठा सुद्धा विवाह झाले. त्यामुळे जर आपल्याला देशाचा विकास करायचा असेल, आपल्याला आपल्या समाजाचा विकास करायचा असेल, एक चांगला विचार घेऊन पुढे जायचं असेल तर शाखा, पोट शाखा, धर्म, जात, धर्म मी नाही म्हणणार, धर्म महत्वाचा आहे, पण हे जाती जातीचे जे विषय आहेत, आपल्या पूर्वजांनी जो आदर्श आपल्याला घालून दिलाय त्या आदर्शावर चालून आपल्याला हे विवाह सोहळे केले पाहिजेत असं मला या निमित्ताने सांगावंसं वाटतं. फार वेळ मी आपला घेणार नाही, कारण आमदार साहेबांना सुद्धा बोलायचं आहे. अजून एक महत्वाचा मुद्दा मला इथं मांडायचा आहे, तो मांडेन आणि मी इथं थांबेन. आताच काशीमध्ये डेव्हलपमेंटच्या नावाखाली अहिल्यादेवींनी बांधलेल्या मणिकर्णिका जो घाट होता तो घाट उद्ध्वस्त करण्यात आला. देवींच्या मूर्त्या होत्या त्या खंडित झाल्या. निश्चितपणे modi साहेबांच्या नेतृत्वामध्ये काशी विश्वनाथाचा चांगला विकास होतोय. अहिल्यादेवींनी जे काशी विश्वनाथाचं मंदिर बांधलं त्याचा कॉरिडॉर करून modi साहेबांनी एक त्याचं चांगलं चांगलं त्याचं सुशोभीकरण केलं, तिथं पर्यटन वाढेल यासाठी प्रयत्न केला. पण हे करत असताना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की डेव्हलपमेंट म्हणजे ऐतिहासिक वारशाचा, जुन्या काळात झालेल्या बांधकामांचा विध्वंस नव्हे. निश्चित डेव्हलपमेंट करा, पण डेव्हलपमेंट करत असताना ऐतिहासिक वास्तू जतन झाल्या पाहिजेत, त्या टिकल्या पाहिजेत, यासाठी सुद्धा प्रयत्न केला पाहिजे. सबंध देशामधून त्या गोष्टीवर टीका होतीये, निंदा होतीये, पण मला हेच सांगायचं आहे की नजर चुकीने त्या कॉन्ट्रॅक्टरच्या मुळे किंवा इतर लोकांच्या मुळे ते झालं असेल, पण ते दुरुस्त कसं होईल? त्याचबरोबर अनेक ठिकाणी जिथं जिथं अहिल्यादेवींनी घाट बांधले, धर्मशाळा बांधल्या, वाडे बांधले, तिथं अतिक्रमण आहे, ते गैर पद्धतीनं विकली गेली आहेत जागा, तर त्याच्यावर सुद्धा शासनाने लक्ष दिलं पाहिजे हे या माध्यमातून मला आपल्याला सांगायचं आहे. कालच धनगर समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नासाठी जालन्याचे आपले दीपक भाऊ बोराडे हे उपोषणाला मागे बसले होते आणि त्यांनी आपल्या सगळ्यांना पक्ष गट तट विरहित एकत्र येऊन या प्रश्नासाठी मुंबईला जायचं आहे असं आवाहन केलं होतं, पण त्यांना अटक करण्यात आली. हे कितपत योग्य आहे बांधवांनो, मला आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सरकारला विचारायचं आहे. त्यामुळं माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझी ही विनंती आहे की समाजाच्या प्रश्नाला सोबत घेऊन माननीय दीपक भाऊ बोराडे आणि सर्व समाज बांधव, सगळे नेते, सर्व पक्षीय आपल्या हक्कासाठी उपोषण लोकशाही मार्गाने मुंबईत करू इच्छितात, त्यामुळे त्यांना कोणीही अडवू नये आणि येत्या एकवीस तारखेला आपण सर्वांनी मोठ्या संख्येने गट तट पक्ष विरहित मुंबईला या उपोषणाच्या ठिकाणी हजर राहायचं आहे.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.